अभिनेत्री अलका कुबल यांच्यावर दुःखाचा डोंगर, वसंत कुबल यांचं वयाच्या पासष्टाव्या वर्षी निधन. ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अलकाताई यांच्या भावाचं वयाच्या पासष्टाव्या वर्षी निधन झालेलं आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील नावाजलेले संकलक म्हणजेच एडिटर वसंत कुबल यांचं दुःखद निधन. वसंत कुबल यांच्या स्टुडिओत अनेक मराठी चित्रपटांचं पोस्ट प्रोडक्शनचं काम चालायचं. मराठी चित्रपटसृष्टी त्यांच्या कुटुंबाच्या व अलकाताईंच्या दुःखात सहभागी आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. अलका कुबल यांचे मोठे भाऊ आणि मराठी चित्रपटसृष्टीतील चित्रपट संकलक वसंत कुबल यांचं वयाच्या पासष्टाव्या वर्षी निधन झालं आहे. वसंत कुबल यांच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. गेल्या महिन्याभरापासून वसंत कुबल यांना पॅरालिसिसचा त्रास होत होता. त्यामुळे त्यांच्या राहत्या घरातच उपचार सुरू होते. दरम्यान वयाच्या पासष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्यावर मुंबईत अंत्यसंस्कार पार पडले. मराठी चित्रपटसृष्टीत वसंत कुबल हे अनुभवी आणि संवेदनशील संकलक म्हणून विशेष ओळखले जायचे. संपादन क्षेत्रात त्यांनी चार दशकांहून अधिक काळ कार्य केलं. कुंकू लावते माहेरचं, परीस, चॅम्पियन, लढाई, माय माऊली मनुदेवी, स्नेक अँड लॅडर अशा विविध प्रकारच्या चित्रपटांमधून त्यांनी आपल्या संपादन कौशल्याची छाप उमटवली. त्यांच्या कामामुळे कथानकाला नेहमी महत्त्व प्राप्त व्हायचं. त्यांच्या संपादन शैलीमुळे प्रेक्षकांची उत्सुकता कायम टिकून राहायची. वसंत कुबल निधनाची बातमी समजताच मराठी चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. मराठी चित्रपटांना तांत्रिक कसोटी आणि कलात्मक उंची मिळवण्यात वसंत कुबल यांचा मोठा वाटा होता. त्यांच्या योगदानामुळेच या सिनेसृष्टीला दर्जा आणि प्रतिष्ठा प्राप्त झाली. अलका कुबल सध्या रंगभूमीवर सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. सध्या त्या वजनदार या नाटकात महत्त्वाची भूमिका साकारताना दिसतात. शिवाय सध्या त्या काही मालिकांची निर्मिती देखील करत आहेत. त्यांचा माहेरची साडी हा चित्रपट आज देखील प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. हा सिनेमा त्यांच्या कारकिर्दीतील महत्त्वाचा सिनेमा मानला जातो. वसंत कुबल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.